जिल्हा आणि सत्र न्यायालय गोंदिया, district court Gondia यांच्या अंतर्गत पाहू शकता लिपिक आणि शिपाई पदाची ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. या संदर्भातली निविदा ही जाहीर करण्यात आली होती. पाहू शकता, महाराष्ट्र शासन जिल्हा विधी सेवा प्राधिकरण जिल्हा आणि सत्र न्यायालय गोंदिया अंतर्गत ई निविदा सूचना ही जारी करण्यात आली होती. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण गोंदिया यांच्या कार्यालयीन कामकाजाकरता 4 लिपिक टंकलेखक व 1 शिपाई या पदाची सेवा बाह्य यंत्रणेद्वारे 2 वर्षाच्या करारासाठी नोंदणीकृत कंत्राटदाराकडून ई निविदा मागवण्यात येत आहे. पाहू शकता, विस्तृत निविदा आणि सूचना व त्यासंबंधीच्या अटी आणि शर्तीसह दिनांक 4 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून ते 17 मार्च 2025 1:30 वाजेपर्यंत ह्या निविदा मागवण्यात आल्या होत्या अधिकृत संकेतस्थळाद्वारे. तर यानुसार पाहू शकता, लिपिक आणि शिपाई पदासाठीची ही भरतीची जाहिरात राबवण्यात येणार आहे. या संदर्भातली माहिती देण्यात आली आहे. ही जी निविदा आहे त्या निविदेनुसार पाहू शकता एकूण यामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरण गोंदियासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत पाहू शकता कामकाजामध्ये मदत करणे या कामाकरता लिपिक टंकलेखक या पदाच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे कंत्राटी पद्धतीने उपलब्ध करून देण्याबाबत एकूण 4 पदसंख्या. त्याचबरोबर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण गोंदिया यांच्यासाठी न्यायालयातील दैनंदिन खटल्यांच्या पुकारा करणे, न्यायालयीन कामकाजामध्ये मदत करणे, न्यायालयाअंतर्गत स्वच्छता करणे या कामाकरता शिपाई या पदाच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे कंत्राटी पद्धतीने उपलब्ध करून देण्याबाबतची एकूण 1 पदसंख्या, अशा एकूण 5 पदसंख्येसाठी ही जाहिरात लवकरच जाहीर केली जाणार आहे. ही निविदा प्रक्रिया पाहू शकता 18 मार्च रोजी पूर्ण झालेली आहे. याचाच अर्थ याच महिन्यामध्ये ही जी जाहिरात आहे ही जाहिरात जाहीर केली जाऊ शकते. जिल्हा न्यायालय गोंदिया अंतर्गत या पद्धतीने ही जी निविदा आहे निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. लवकरच अधिकृत जाहिरात जाहीर होईल आणि त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. तर अशा पद्धतीने पाहू शकता हे दोन्ही पदांसाठी लिपिक आणि शिपाई पदांसाठीची ही जाहिरात लवकरच उपलब्ध होईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.